भंडारे तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीलाच पावसासंदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे. पुणे जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरणात येणाऱ्या पाण्यामध्ये मोठी वाढ झाली आहे. असाच पाऊस काही दिवस सुरू राहिला तर आषाढी यात्रेवर पुराचं सावट निर्माण होण्याची शक्यता आहे.
मागील काही दिवसांपासून पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू आहे आणि या पावसाच्या पाण्यामुळे सोलापूरच्या उजनी धरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आवक सुरू आहे. आज सध्या उजनी धरण हे जवळपास बासष्ट टक्क्याहून अधिक भरलेलं आहे आणि दौंड येथून जवळपास अठ्ठावन्न हजार क्युसेस इतका विसर्ग उजनी धरणामध्ये येतोय. त्यामुळे येत्या काही दिवसामध्ये उजनी धरण हे पंच्याहत्तर टक्के इतकं भरेल असा प्रशासनाचा अंदाज आहे. जर चौऱ्याहत्तर टक्के उजनी धरण भरलं तर उजनीतून भीमा नदीच्या पाणी पात्रामध्ये पाणी सोडलं जाईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी यापूर्वी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे सध्या असाच पाण्याचा प्रवाह उजनीत येणारा असाच राहिला आणि किंवा पाऊ पावसाचं प्रमाण देखील असंच राहिलं तर भविष्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये आश ऐन आषाढीच्या यात्रेच्या तोंडावरती पंढरपूरच्या चंद्रभागेला पूर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे खरं तर आपण बघतो की ह्या सगळ्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये आषाढी यात्रेमध्ये लाखोंची संख्या भाविक या ठिकाणी भजन कीर्तन करत असतात, स्नानासाठी मोठी गर्दी होत असते आणि ऐन आषाढी यात्रेच्या तोंडावर उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं तर खरं तर हे वाळवंट पाण्याखाली जाणार आहे, घाट पाण्याखाली जाणार आहेत, सगळी मंदिर पाण्याखाली जाणार आहेत. आपण ज्या पादचारी पुलावरती उभा आहे तो दगडी पूल देखील पाण्याखाली जाणार आहे. त्यामुळे पासष्ट एकरामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांचे देखील इथं अडचण निर्माण होणार आहे. चाळीस हजार क्युसेक्स पाण्याची क्षमता जर सोडलं तर भीमेच्या पात्रामध्ये तर पंढरपूरमध्ये हे सगळं वाळवंट हे पाण्याखाली जातं. त्यामुळे प्रशासना देखील प्रशासनाच्या पुढे देखील मोठी समस्या निर्माण होणार आहे. खरं तर जवळपास मोठ्या संख्येने आता पाऊस पडतोय, पाणी चंद्रभागेच्या पात्रामध्ये येत आहे आणि नीरा नदीतून देखील दोन हजार क्युसेक्सचा प्रवाह भीमा नदीच्या पात्रामध्ये आता आजपासून येतोय. त्यामुळे भविष्य काळामध्ये किंवा येणाऱ्या आषाढी यात्रेच्या तोंडावर पंढरपूरमध्ये पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे आणि आषाढी यात्रेच्या तोंडावर पुराचं सावट देखील येण्याची या या निमित्ताने शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनापुढची पुढे सगळे आषाढी यात्रेचा सोहळा कसा निर्विघ्न.
पुढची अपडेट पुण्यातून आहे. पुण्यातील विठ्ठलवाडी येथील भक्त पुंडलिक मंदिर अर्ध पाण्याखाली गेलंय. खडकवासला धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरूच आहे आणि खडकवासल्या पाठोपाठ पानशेत धरण ही शंभर टक्के भरण्याच्या मार्गावर आहे. रात्रीपासूनच खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होतोय. यामुळे मुठा नदीचं पाणी पात्राबाहेर वाहत असून विठ्ठलवाडी येथील भक्त पुंडलिक मंदिर अर्ध पाण्याखाली गेलंय.
बातमी पुण्यातूनच आहे. हिंजवडी फेस ही परिसरात काल झालेल्या दमदार पावसाचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय. हिंजवडी फेज थ्री परिसरातील डोंगर परिसराला लागून असलेल्या मेगापोलिस या उच्चभ्रू सोसायटीत पावसाचा जोर पाहायला मिळालाय. सोसायटीच्या संरक्षक भिंतीमधून चक्क एखादी पाण्याची मोठी पाईपलाईन फुटल्यासारखा पाण्याचा प्रवाह ओसंडून वाहत होता. घाटमाथ्यावर आणि खडकवासला धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर पाऊस झाल्यामुळे या धरणातून मुठा नदीमध्ये पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. पंधरा हजार क्युसेकनं हे पाणी सोडण्यात आलंय. त्यामुळे भिडे पुलाच्या कठड्याला पाणी लागलंय. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. त्यातच आज पुण्यात दोन्ही पालख्या मुक्कामास असणार आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर वारकरी शहरात दाखल होणार आहेत. मुठा नदीच्या पात्रात कोणी उतरू नये असं आवाहन जिल्हा प्रशासनानं वारकऱ्यांना केलंय.
हो हो.
नदीपात्रात उतरणाऱ्या तरुणांना पोलिसांनी चांगलाच धडा शिकवलाय. जीव धोक्यात घालून नदीपात्रात आंघोळ करत सेल्फी काढण्यासाठी गेलेल्या तरुणांना पोलिसांनी उठक बैठका काढायला लावल्यात. पुन्हा नदीपात्रात उतरल्यास कठोर कारवाईचा इशारा देखील त्यांना दिलाय. नाशिकमधला प्रसिद्ध सोमेश्वर धबधबा आता ओसंडून वाहू लागलाय. जोरदार पावसामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय, ज्यामुळे धबधबा मोठ्या प्रमाणात वाहताना दिसतोय. पर्यटकांमध्येही उत्साहाचं वातावरण असून धबधब्याचं विहंगम दृश्य पाहण्यासाठी पर्यटकांनी पावलं सोमेश्वरकडे वळवली आहेत. या संदर्भातली अधिकची माहिती आपले प्रतिनिधी सोनवणे यांनी दिली, ते काय अधिकची माहिती देत आहेत पाहूया.
गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात आल्यामुळे नाशिकचा प्रसिद्ध असा सोमेश्वर धबधबा पुन्हा एकदा प्रवाहित झालेला आहे. मी आता सोमेश्वर धबधब्यावर आहे आणि ही विहंगम दृश्य तुम्हाला या ठिकाणी सोमेश्वर धबधब्याची बघायला मिळतील. गो-, गोदावरीच्या नदीपात्रामधून उंच कातळावरून पडणारं हे पाणी जे आहे ते बघितल्यानंतर या ठिकाणी काहीसं या धबधब्याचं रौद्र रूप बघायला मिळतंय, काहीसे विहंगम दृश्य या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. गंगापूर धरणातून अकराशे क्युसेक वेगानं गोदावरी नदीपात्रात पुन्हा एकदा पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. त्यामुळे हे पाणी जे आहे ते पुढे आल्यानंतर आता सोमेश्वरचा हा धबधबा पुन्हा एकदा प्रवाहित झालेला आहे. खरं तर धबधबा आता पुन्हा एकदा प्रवाहित झाल्यामुळे या ठिकाणी आता पर्यटकांची देखील पावलं या धबधब्याकडे वळू लागलेली आहेत आणि पर्यटकांची देखील गर्दी या ठिकाणी होताना आपल्याला बघायला मिळते. दरवर्षी सोमेश्वरचा धबधबा प्रवाहित झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात पर्यटकांची या ठिकाणी गर्दी होत असते आणि त्यामुळे या ठिकाणी मागच्या काही काळामध्ये अनेक दुर्घटना देखील घडलेल्या होत्या. यंदा प्रशासनाने काळजी म्हणून आता नव्याने या ठिकाणी धबधब्याच्या परिसरामध्ये लोखंडी रेलिंग जे आहे ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, नाशिक.
पुढची महत्त्वाची अपडेट पण नाशिकमधूनच आहे. नांदूर मध्यमेश्वर धरणातून बावीस हजार तीनशे बेचाळीस क्युसेक वेगानं गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. नाशिकमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नांदूर मध्यमेश्वर धरणाच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. नांदूर मध्यमेश्वर धरण हे अठ्ठ्याण्णव टक्के भरलंय. धरणातून मोठ्या प्रमाणात जायकवाडीच्या दिशेनं पाण्याचा विसर्ग होतोय. तर मुळा नदी पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू आहे, ज्यामुळे आंबीत पाठोपाठ आता मुळा नदीवरील पिंपळगाव खांड धरण ही ओव्हरफ्लो झालंय. त्यामुळे आता या धरणातून मुळा धरणाकडे पाणी झोपा झेपावलंय. परिणामी मुळा धरणातील पाणीसाठा देखील वाढणार आहे. भंडारदरा परिसर हिरवाईनं नटला असून कोसळणारे धबधबे आणि निसर्गाचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची पावलं भंडारदरा परिसराकडे वळाली. मुळा नदी पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे आंबीत पाठोपाठ आता मुख्य नदीवरील पिंपळगाव खांड धरण ही ओव्हरफ्लो झालंय, ज्यामुळे आता या धरणातून मुळा धरणाकडे पाणी झेपावलंय. परिणामी मुळा धरणातील पाणीसाठा देखील वाढणार आहे. भंडारदरा परिसर हिरवाईनं नटला असून कोसळणारे धबधबे आणि निसर्गाचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची पावलं भंडारदरा परिसराकडे वळतायत.
की म्हणजे अशा गोष्टी अनुभवायला नशीब लागतं किंवा एवढं निसर्गरम्य वातावरण पाहून खूप जास्त आनंद होतोय व आम्ही सगळं खूप जास्त फील करतो की आम्ही इथे येऊ शकतो. खूप छान वातावरण आहे. हो, सगळ्यांनी यावं इथे, निसर्गाचा आनंद घ्यावा, अं, हेच मी सगळ्यांना सांगेन बस.
पुण्यात गुन्हेगारी काही थांबायचं नाव घेत नाहीये. पुण्यात तीन तरुणांनी इस्मावर कोयत्यानं जीवघेणा हल्ला केलाय. रस्त्यावरून जात असलेल्या इस्मावर कोयत्यानं हल्ला केलाय. हल्ल्याचं कारण अद्याप अस्पष्ट असून संपूर्ण घटना ही सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. या प्रकरणी पोलिसांकडून दोन जणांना अटक केली असून एक जण फरार आहे. निरेश तिडंगे असं या हल्ल्यात जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. आपण हे सीसीटीव्ही फुटेज पाहू शकतोय. ही पुण्यातली दृश्य आहे. कोयत्यानं एकावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. त्यामुळे पुण्यातली गुन्हेगारी थांबणार कधी असा सवाल आता उपस्थित होतोय. आपण पाहू शकतो या दृश्यातून हल्ला होतानाची ही दृश्य आहेत. पुण्यातली गुन्हेगारी प्रत्येक काही दिवसांनी समोर येत असते, त्यामुळे पुणे पुण्यातली गुन्हेगारी संपणार कधी असा देखील सवाल उपस्थित होतोय. पुढची बातमी पाहूयात. डोममधल्या डोम कावळ्यांचा थयथयाट सुरूच आहे. संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंवर अशी टीका केली आहे. ठाकरे बंधूंच्या युतीच्या शादीत ठाण्याचा अब्दुल्ला दिवाना असं देखील त्यांनी टीका करताना म्हटलंय. युतीबाबत आमची भूमिका शेवटपर्यंत सकारात्मक आहे असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय.
मराठी माणसाशी विश्वासघात केल्यामुळे आपण पाहताय किती आगतिक झालेत, किती उतावीळ झालेत, किती लाचार झालेत. युती करता का माझ्याशी, युती करता का माझ्याशी? माणसाचे दिवस, माणसाची परिस्थिती कधी बदलेल हे सांगू शकत नाही.
तुमचं तुम्ही बघा ना, आम्ही कोणाबरोबर युती करावी दोन भावांनी, हा आमचा प्रश्न आहे. तुम्ही कोण आहात? ही तुम्ही बेगाने शादी में अब्दुल्ला का नाचतो या ठाण्याचा? संबंध काय अब्दुल्लाचा? राज ठाकरे उद्धव ठाकरे भाऊ आहेत, दोन पक्ष एका विचारधाराचे आहेत, दोघे ठरवतील काय करायचं ते, महाराष्ट्राची जनता ठरवेल. तुम्हाला तुमच्या अंगाचा एवढा तिळपापड का झालाय? त्या तुमची अघोरी विद्या कामाला येत नाहीये.
पुढची बातमी पण याच संदर्भात आहे. जनतेच्या मनातलंच करणार असल्याचा पुनरुच्चार उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या युतीबाबत वर्धापन दिनाच्या भाषणात केलाय. यावेळी त्यांनी भाजपा आणि अदानींवर निशाणा साधलाय. युती होऊ नये म्हणून शेटजींचे नोकर हॉटेलला भेटीसाठी भेटीगाठी घेत असल्याची टीका देखील त्यांनी यावेळी केली आहे.
आहेत आता बातम्या सगळीकडे चालू आहेत, काय होणार, कसलं नाही होणार का, नाही होणार की नाही होणार कळेल ना. जे यांच्या मनात आहे आणि राज्याच्या मनात आहे तेच मी करेन. पण ते होऊ नये, ते होऊ नये, मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून यांच्या मालकाचे नोकर इकडे गाठी भेटी घ्यायला लागले, हॉटेलमध्ये भेटतायत मालकांचे नोकर तुम्ही. कारण जर का मुंबईवरती ताबा यांना मिळाला नाही आणि मुंबई परत शिवसेनेच्या ताब्यात आले, आम्ही घेणारच आहोत, आम्ही घेणारच आहोत. मुंबई जर का पुन्हा मराठी माणसाच्या ताब्यात गेली तर मालकाच्या मित्राचं कसं होणार, अदानीचं कसं होणार? त्याच्यामुळे मराठी माणसाची शक्ती एकवटता कामा नये. याच्यासाठी हे मालकाचे, त्या शेटजीचे नोकर हेच मी म्हणेन. आणि त्या नोकरांचे नोकर जे आज नालायकपणाने वर्धापन दिन साजरा करतात ते शेटजींच्या नोकराचे नोकर आहेत. म्हणून किती प्रयत्न चाललेत, होणारच नाहीत, होणारच नाही. अरे तुला काय करायचं, तुला नाही होत, आमचं आम्ही बघू ना, आम्ही बघू आमचं काय करायचं ते. पण जर तुम्हाला कोणाला वाटत असेल की तुम्ही शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकाल तर तुमचं नामो निशाण आम्ही महाराष्ट्राच्या धर्तीवरून पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही. नामो निशाण पुसून टाकू आम्ही भाजपचं या महाराष्ट्रातून.
पुढची बातमी पण राजकीय वर्तुळातूनच आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांमध्ये आज बैठकीची शक्यता आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील पक्ष संघटनेबाबत शहा आणि फडणवीसांमध्ये चर्चेची शक्यता आहे. मुंबई महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर अमित शहांच्या मुंबई दौऱ्याला महत्त्व आहे. आजच्या दौऱ्यात ते सहकार विभागाच्या दोन कार्यक्रमांनाही हजेरी लावणार आहेत. पुढची बातमी पाहूयात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ताफ्यात घुसून संजय वराडे नामक व्यक्तीच्या आत्मदहनाचा प्रयत्न त्यानं केलाय. जळगाव शहरातील आकाशवाणी चौकात मुख्यमंत्र्यांचा ताफा जात असताना अचानक आपल्या समोर येऊन त्याने रॉकेल टाकून आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. शासनाकडे बाकी असलेले पैसे मिळत नसल्यामुळे ठेकेदाराचा हा आत्मदहनाचा प्रयत्न आहे अशी माहिती समोर येते. पोलिसांनी वेळीच मध्यस्थी केल्यामुळे हा अनर्थ टळलाय.
चला चला
लागून जाईल त्याला मध्ये, चला चला.
चला.
मेणार आहे मी, होमगार्ड मेणार आहे मी. मला मारून टाकाल तुम्ही.
मी आता आत्मदहन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला उपासमारीची वेळ आली, मला न्याय मिळाला पाहिजे. राज्याच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ ह्या एस पी वरती सुद्धा हे.
त्याच्या माध्यमातून कलेक्शन चालू आहे. एमडी ड्रग्सचं प्रकरण खूप मोठं आहे. माझ्यासारख्या माणसाच्या चोरीचा निकाल लावायचा आणि चोरीकडनं पैसे खाऊन घ्यायचे, जिथे जाईल तिथे पैसे खाऊन घ्यायचे. आणि मला माझ्या मुलाबाळांना, माझा मुलगा सी ए टी झालेला आहे, त्याच्या मी पोराची ऍडमिशन घेऊ शकत नाही. माझे चार कोटी रुपये अडकलेले आहेत. हातून वजारीने माझ्या चोरीच्या केसमध्ये वारंवार पैसे काढलेले आहेत. रामकृष्ण माझ्याकडे तपास होता, परंतु त्यांनी तिथे हस्तक्षेप केला. रोज सकाळची संध्याकाळची रात्री दहा ते सकाळच्या बारापर्यंत तो मला घेऊन बसायचा. हा रोज दारू आणा, हे आणा, ते आणा. आठ म्हणजे मला फिरवलं. एल सी बी कडे गुन्हे ओपन केले, वर्ग केले मी. तिथे देखील गणेश वाघमारेंनी पन्नास गुन्हे त्यांनी ओपन केले. त्या अनुषंगाने माझा गुन्हा ओपन न करता माझ्याकडनं त्यांनी पैसे काढलेले आहे. माझं संजय राम गोराळे, मी कॉन्ट्रॅक्टर आहे. माझं चिंचोली सबस्टेशनल काम चालू आहे. माझी विनंती आहे, न्यायबाप आपण मला न्याय द्यावा.
पुढची बातमी पाहूयात. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुखांचा मुलगा विराज आणि पुतण्या सत्यजित देशमुख हे दोघेही सैनिकी शिक्षण घेणार आहेत. सांगलीच्या रेट रेठरे धरण येथील नामांकित एस के इंटरनॅशनल या सैनिकी शाळेत त्यांचा प्रवेश करण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं त्यांना आठवी ते बारावी पर्यंत सैनिकी शाळेत मोफत शिक्षण मिळणार आहे.
आज याच गोष्टीची खंत वाटते, जर माझे वडील आमच्यासोबत असते तर तो वेगळाच आनंद असता. पण भाऊंचे आणि या शाळेचे मी म्हणजे मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी या दोघांचं म्हणजे शिक्षणाची जबाबदारी घेतली. याच गोष्टीचं दुःख वाटतंय की कधी ते आमच्यापासून दूर राहिलेले नाही आहेत आणि आज वडील गेल्यानंतर आमचं कुटुंब आम्हाला सावरायचं होतं, म्हणजे सर्वांनी तुम्ही दिलेली साथ होती, आज त्या धीरानेच आम्ही दोघांना इथे सोडून जातोय आणि ते नक्कीच काहीतरी करतील आणि जसं माझ्या वडिलांचं नाव असेल किंवा आपल्या सर्वांचंच नाव ते नक्कीच मोठं करतील.
राज्यात शाळा उघडल्या आहेत. यंदापासून राज्य बोर्डाच्या शाळांमध्येही पहिली ते पाचवी पर्यंत त्रिभाषा धोरण अनिवार्य करण्यात आलंय. नवीन शैक्षणिक सत्र सुरू झालं असलं तरी सरकारने विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी तृतीय भाषेची कोणतीही पाठ्यपुस्तकं छापलेली नाहीत. तृतीय भाषेचा अभ्यासक्रमही तयार नाही असं सूत्रांनी सांगितलंय. पाठ्यपुस्तक निर्मिती विभाग असलेल्या बालभारतीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय की कामाचा आदेश मिळाल्यानंतरच ते पुस्तकांची छपाई सुरू करतील. भारतीय भाषा ही आपली ओळख आहे, त्याचा अभिमान बाळगावा असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं. लवकरच इंग्रजीतून संवाद साधणाऱ्या स्वतः लाज वाटेल असा समाज समज तयार होईल अशी आशाही त्यांनी व्यक्त केली आहे. एका पुस्तकाच्या प्र- प्रकाशनावेळी अमित शहा बोलत होते.
मेरी बात ध्यान से सुनना, हम सब के जीवन में इस देश में अंग्रेजी बोलने वालों को शर्म आएगी, ऐसा समाज का निर्माण अब दूर नहीं है। चीजों को वो ही कर पाते हैं जो करने की ठान लेते।
पुढची बातमी पाहूयात. हिंदी भाषेची सक्ती असू नये पण हिंदीचा द्वेष करणं हेही विद्यार्थ्यांच्या हिताचं नाही, असं मोठं विधान शरद पवारांनी केलंय. राज्यातील पहिली इयत्तेपासून विद्यार्थ्यांना तिसरी भाषा म्हणून हिंदीचा पर्याय देण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आलाय. तर सरकारच्या निर्णयाला काही संघटनांनी विरोध दर्शवलाय.
असेल तर नाही म्हणण्याचं कारण नाही, कारण ही गोष्ट दुर्लक्ष करून चालणार नाही की सबंध हिंदुस्थानची जी लोकसंख्या आहे त्यातले जवळपास पंचावन्न ते साठ टक्के लोक हिंदी बोलतात. त्यामुळे सुसवाद ठेवण्याच्यासाठी या भाषेकडे दुर्लक्ष करणं योग्य नाही, पण त्याबरोबर सक्ती करणे हे योग्य नाही.
अघोरी पूजा करायची असेल तर कुणी उघडपणे करेल का, त्याचे व्हिडिओज काढून देईल का, असा सवाल मंत्री भरत गोगावले यांनी केलाय. पालकमंत्रीपदाच्या रस्सीखेचमध्ये असल्यामुळे काही जण कुसपट काढत आहेत असा आरोपही त्यांनी केलाय. गोगावलेंच्या घरी अघोरी पूजा केल्याचा दावा केला जातोय. यावरील व्हिडिओ समोर आल्यानंतर भरत गोगावलेंनी यावर आता स्पष्टीकरण दिलंय.
ज्याला कोणाला काय असं चुकीचं किंवा अघोरी पूजा करायची असेल तो असा ओपन पूजा करेल का किंवा कोणाला व्हिडिओ काढून देईल का, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून कदाचित <clears throat> पालकमंत्र्यांच्या रस्सीखेचीमध्ये असल्यामुळे कदाचित ते काही नाही काहीतरी कुसपट काढत आहेत, तर त्याच्याबद्दल आम्हाला काय म्हणायचं नाही आहे, कारण आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी त्यांना उत्तर देत आहेत.
बुलेटिनमध्ये काही क्षणांची विश्रांती घेतोय, लगेचच पुन्हा परत येतोय.
वारी संदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे. तुकोबाराय आणि माऊलींच्या पालखी आज पुण्यात मुक्कामी असणार आहेत. पुणे शहरातल्या संगमवाडीत तुकोबा आणि माऊलींच्या पालखीचा संगम होणार आहे. पालखी संगम झाल्यानंतर तुकाराम महाराजांची पालखी आणि ज्ञानेश्वर माऊलींची पालखी पुण्यात दोन दिवसांच्या मुक्कामाला थांबणार आहे. तुकोबांची पालखी आज टाळ मृदुंगाच्या गजरात आकुर्डीतून प्रस्थान झालं तर माऊलींच्या पालखीनंही पुण्याकडे प्रस्थान ठेवलंय. माऊलींच्या पालखीचा भवानी पेठेतील पालखी विठोबा मंदिरात तर तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम हा निवडुंगा विठ्ठल मंदिरात असणार आहे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.